नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल. तर थंडीचे दिवस आहेत आणि असं गरमागरम असं पालकची Muddabhaji आणि छान गरमागरम पोळी जर मिळाली तर खूप मस्त जाईल ना दिवस आपला. तर चला मग आपण बनवूया पालकची Muddabhaji. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा आणि ऑल करा. नमस्कार, कुक विथ कुसुममध्ये मी कुसुम तुमचं खूप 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 स्वागत करते. तर आज आपण पालकची Muddabhaji बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची, त्यामध्ये कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स लागतात ते सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ही आहे तूर डाळ, ती एक वाटीच्या जवळपास घेतली आहे मी. आणि ही आहे चणा डाळ. जेवढी तूर डाळ घ्याल त्याच्या अर्धी चणा डाळ घ्यायची आणि एक दोन चमचे मुगाची डाळ घेतली आणि बारीक टोमॅटो कट करून घेतला आहे. तर या डाळी मी स्वच्छ करून घेतल्या आहेत आणि ते आता बाउलमध्ये पाण्यामध्ये धुवून घेते स्वच्छ. दोन तीन वेळेस डाळी धुवून घ्यायच्या स्वच्छ, जेणेकरून त्यामधलं जे काही धूळ असेल ती निघून जाईल. छान त्याला धुवून घेतलं आहे ही बघा. आणि आता ते एका कुकरमध्ये काढून घेत आहे धुतलेली डाळ मी. कुकरमध्ये काढून घेतली की त्यामध्ये आपला जो चिरलेला टोमॅटो आहे तो टाकून घ्यायचा. आणि हा आहे पालक. तर पालक हा मेन इन्ग्रेडियंट्स आहे यामधला. आणि हे पालक पण स्वच्छ धुवून घेतले मी, स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून घेतले आणि ते पण आता कट करून घेते. जास्त बारीक कट करायचं नाहीये, सॉरी जास्त कट करायचं याला.
जाडभरड.
हे बघा, हे मी पालक कट करून घेतला आहे. खूपच टेस्टी लागते ही भाजी, तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी कशी वाटली टेस्ट याची. खूपच टेस्टी आणि हेल्दी असते. मुलं पालकची भाजी अशी सहजा सहजी खात नाहीत, म्हणून अशा पद्धतीने करून बघायची, जेणेकरून मुलं पण खातील आवडीने. आता हे पालक कट केलेलं कुकरमध्ये टाकून घ्यायचं त्या डाळीसोबत. हे बघा, टाकून घेतलं आहे मी पालक आता. आणि आता यामध्ये थोडीशी एक मूठभर शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि पाणी टाकून घ्यायचं. जेवढं डाळ शिजण्यासाठी पाणी लागतं तेवढं पाणी, जेवढी डाळ आहे त्यावर एक आपली बोटाची बोटाच्या खांडी एवढं टाकून घ्यायचं. आणि त्यामध्ये हळद टाकते मी अर्धा चमचा ते पण छान ढवळून घ्यायचं आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी. आता कुकरचं झाकण लावून घेतले आणि चला कुकर आता गॅसवर ठेवून देऊया. तर डाळ शिजवून तयार झाली आहे. ही बघा छान शिजली आहे डाळ, एकदम छान झाली. हे एका पळीने मी फेटून घेतलं, त्यामध्ये मी मीठ टाकलं चवीनुसार, आपल्या आवडीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. हळद मी आधीच टाकली होती त्यामुळे नंतर टाकायची गरज नाहीये. आणि इकडे कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं, दोन पळी. तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार टाकू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचं. अगदी सोपी असते ही भाजी करायला, जास्त अवघड नसते, खूपच सोपी आणि खूपच टेस्टी असते ही भाजी. त्यामध्ये हिरवी मिरची टाकली, वाटून घेतलेली, मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे मी हिरवी मिरची. जिरे मोहरी टाकून त्यामध्ये हिरवी मिरची टाकली आणि ती पण मस्त भाजून घ्यायची हिरवी मिरची. आणि हिरवी मिरची भाजून झाली की त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायचा. हा बघा, अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतला आहे मी. शक्यतो याला अद्रक आणि लसूण हे दोन असायलाच हवेत, किंवा तुमच्याकडे तुम्हाला जर अद्रक आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण आवडत असेल तर तुम्ही स्किप नका करू, कारण अद्रकमुळे पण खूप छान फ्लेवर होतो येतो याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही हे दोन्ही इन्ग्रीडियंट्स यामध्ये अवश्य घाला. तर दोन्ही पण छान भाजून झालं आहे, अद्रक लसूण पेस्ट पण आणि हिरवी मिरची पण भाजली आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकली, एक पाव चमचा हळद टाकली आहे मी, त्याला केलं मिक्स. आणि आता जे आपण डाळ शिजवून घेतली आहे ती टाकायची आहे. आहा, मस्त तडका लागला डाळीला, मस्त. जि-, जितकी छान डाळ दिसत आहे नाही जी सॉरी आपली भाजी जितकी छान दिसत आहे तितकीच टेस्टी पण लागणार आहे. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल ही भाजी आणि मुलांना पण खूपच जास्त आवडेल. थोडीशी कोथिंबीर. तर आता आपली भाजी रेडी झाली आहे आणि थोडंसं वरून आपलं जे चिंचेचं पल्प असतं ते टाकून घेतलं, ज्यामुळे भाजीला छान आंबट अशी चव येईल.
आहा, तर भाजी आपली रेडी झाली आहे, Mudda bhaji. बाहेर आपण लग्नामध्ये ते खातो पण एवढी टेस्टी होत नाही. तुम्ही घरी ट्राय करून बघा, खूपच टेस्टी होते ही भाजी. तर इथे आपली भाजी झाली आहे रेडी. भाजीला उकळी आलेली आहे मस्तपैकी. तर चला आता आपण ताट आपलं सर्व करून घेऊया. ही बघा मस्त झाली आहे भाजी. तुम्ही तुम्हाला जर जास्त पातळ आवडत नसेल तर थोडीशी दाटसरच ठेवू शकता, पण ही थोड्या वेळाने याला आळसटपणा येतो डाळीमुळे आणि घट्टपणा पण येतो, त्यामुळे आधी सुरुवातीलाच जास्त पातळ किंवा घट्ट नका करू. ही बघा आता कशी दिसते, मस्त. मी एक पराठा करून घेतला आहे आणि त्यासोबत आता आपला आपली Mudda bhaji सर्व करून घेतेय. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.